नमस्कार मित्रांनो, pravin vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कशा आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. घाई गडबडीमध्ये मला थंबनेलसुद्धा लावता आलं नाही, त्यामुळे विषय काय तुम्हाला समजला नसेल, कारण डायरेक्टलीच लाईव्ह मी चालू केलं आणि पटकन घाई गडबडीमध्ये केलं, कारण खूप उशीर झालेला आहे आता. आणि उशीर झाल्यामुळे आपल्या या सर्व काही गोष्टी राहून जातात घाई गडबडीमध्ये. आणि चला, आवाज येतोय का सगळ्यांना? ओकेमध्ये आवाज येतोय तर आपण पुढे चालूया. आणि अमोल नमस्कार, रवींद्र नमस्कार, गोविंद, सुरेश, विशाल, अजित, राहुल, अशोक, अविनाश, संतोष, प्रदीप, चला कपिल, महादेव, सचिन, प्रियास, विनायक, नितीन, सुशील, राजेश नमस्कार. मित्रांनो आज आपण जे आपलं, चला नमस्कार नमस्कार सर्वांना, हाय नितीन नमस्कार, रमेश, कृष्णा, उमेश, प्रवीण, निलेश, विकास, किशोर, हाय हरीश, ज्ञानेश्वर, ओके, अनिल, विशाल, प्रमोद, राकेश. चला जोडले जातात आपले सर्व सुरक्षा रक्षक, योगेंद्र, ओके. मित्रांनो विषय असा आहे की आपला एक सुरक्षा रक्षक रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या बाहेर आमरण उपोषण करतोय आणि त्याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही आहे. आम्ही या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा केला, परंतु त्या सुरक्षा रक्षकाला मित्रांनो काहीच असं रेस्पॉन्स मिळत नाही आहे. अध्यक्ष नाही आहेत, सेक्रेटरी नाही आहेत, तिथे स्टाफही नाही आहेत. रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाची फार दयनीय अवस्था सध्या चालू आहे आणि तिथे जो जो काय प्रकार आहे गाव पातळी आणि तालुका पातळी, ती फारच विचित्र आणि फार विचित्राची ती गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे त्या सुरक्षा रक्षकाला इतकं म्हणजे आता मित्रांनो हे झालं की काय विचारू नका. तो उपोषणाला बसला आहे, आज सहावा सातवा दिवस उपोषणाचा आहे, परंतु कोणीच तिथे दाद देत नाही आहे, अधिकारी काही लक्ष घालत नाही आहेत. आणि त्याच्या मागण्या काय आहेत मित्रांनो, ज्या आस्थापनामध्ये तो काम करत होता, वीस महिने झाले त्या ठिकाणी काम करत होता, त्या ठिकाणी परत त्याला रुजू करण्यात यावं, अन्यथा ज्याला त्या ठिकाणी म्हणतात की नाही बाबा तुला इथे नाही आम्ही त्या ठिकाणी ड्युटी देतो, तर त्या ठिकाणी ड्युटी द्यावं त्यांना, बरोबर आहे की नाही? प्रत्यक्ष यादीवरतीच कशाला यायला पाहिजे?
असाही त्याचा प्रश्न आहे. आणि साधासुद्धा असा त्याचा त्याच्यावरती झालेला जो अन्याय आहे त्या अन्यायाविरोधात तो मित्रांनो उभा राहिलेला आहे उपोषणाला. आणि त्यानं पत्रव्यवहारसुद्धा केलेत बऱ्याचशा आपल्या कामगार आयुक्त कार्यालयामध्ये आणि मंत्री महोदयांना सुद्धा त्यांनी पत्र लिहिलेले आहेत. बऱ्याचशाच गोष्टी या दोन तीन दिवसामध्ये झाले. तुम्हाला सांगायचं झालं तर पुण्यावरून प्रथमेश अल्लार साहेबांनी त्या सेक्रेटरी मॅडम त्यांच्याशी बोलणं झालं, अश्विनीताईंशी बोलणं झालं, मुंबईमधल्या संघटना प्रतिनिधी असतील, भोसले साहेब असतील, आपले संजय दादा असतील, या सर्वांनी आडेसाहेब अध्यक्ष आणि सचिव तिथल्या ज्या मॅडम आहेत तर त्यांच्याशी चर्चा केली, परंतु काहीच निष्पन्न झालं नाही की त्याच्यातून काहीच मार्ग निघाला नाही. मित्रांनो, असा हा सर्व सावळा गोंधळ त्या तिथे आहे. आणि थोडीशी पार्श्वभूमी तुम्हाला सांगायचं झालं तर तिथे बऱ्याचशाच गोष्टी या आधीही घडलेल्या आहेत. या आधीही तिथल्या सुरक्षा रक्षकांची म्हणजे इतकं वाईट परिस्थिती झालेली आहे की मित्रांनो विचारू नका त्या जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये रायगडची. आणि मग मित्रांनो काय होणार असा प्रश्न निर्माण झाला. आम्ही मध्यंतरी आपले महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी एक मंत्री महोदयांच्याकडे पत्र दिलं आणि त्यांना सांगितले की रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ हे मुंबईमधल्या मुंबई आपलं जे सानपाडा सुरक्षा रक्षक मंडळ आहे त्याच्यामध्ये विलिनीकरण करा आणि त्याला एक शाखा म्हणून बनवा. जशी आपली कल्याण शाखा आहे, तारापूर शाखा आहे, वाशी शाखा आहे, तसंच तो रायगड शाखा म्हणून एक राहील आणि तिथे चांगल्या पद्धतीनं काम होईल. तो त्या ठिकाणी स्थानिकांचा जो दबाव आहे तो दबावसुद्धा तिथे राहणार नाही आणि मुंबईमधल्या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या लागू होतील त्या सुरक्षा रक्षकांना, तिथल्या ज्या काही आस्थापना असतील त्यांना सगळ्यांना ते लागू होतील. आणि मुंबईमध्ये फार चांगल्या पद्धतीने आता काम चालू आहे. प्रतीक्षा यादी तर पूर्णतः संपलेली आहे, सुरक्षा रक्षक आता मिळत नाही आहेत. आणि इकडे अशी परिस्थिती आहे की आस्थापना सर्व काय आहेत पण मंडळाचे सुरक्षा रक्षक प्रतीक्षा यादी प्रतीक्षा यादीवरतीच आहेत, कारण त्याचं गाव पातळी आणि तालुका पातळी. मध्यंतरी भोसले साहेबांनी एक कंपनी आणून दिली होती त्याच्यामध्ये, म्हणजे एक आस्थापना नोंदीत केली, आस्थापना नोंदीत, आणि ती पण अशी तशी नाही, पंचवीस सुरक्षा रक्षकांची आस्थापना नोंदीत केली. त्या आस्थापना नोंदीत केली तर सुरक्षा रक्षक मंडळातले प्रतीक्षा यादीवरचे सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी पाठवायला पाहिजे होते की नाही, प पंचवीस सॉरी पस्तीस नाही पंचवीस सुरक्षा रक्षकांची ते होती. मग मित्रांनो विचार करा, त्या सुरक्षा रक्षक मंडळ जे आहे रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ, त्यांनी किती पाठवले असतील? बारा ते तेरा सुरक्षा रक्षक पाठवले. प्रतीक्षा यादीवरती किती आहेत? परत तोच प्रश्न उद्भवला तिथे. आस्थापना मागणी करते पंचवीस सुरक्षा रक्षक द्या आम्हाला तुमच्याकडचे, आणि मंडळ काय करते बाराच सुरक्षा रक्षक पाठवते. कसं ती कंपनी मित्रांनो ॲक्सेप्ट करेल सांगा बरं? त्यांना पंचवीस सुरक्षा रक्षक पाहिजेत. मग इथे येते गाव पातळी आणि तालुका पातळी, परत ह्या सगळ्या काय गोष्टी आल्या, कसं ह्या सगळ्या काय गोष्टी होणार?
मग मित्रांनो असे सुरक्षा रक्षक आपले त्या ठिकाणी उपोषणाला बसतायत, त्यांच्याकडेही दुर्लक्ष होत आहे, कोणीही त्यांच्याकडे लक्ष देत नाही तिथे स्टाफ असेल तर. आता मित्रांनो त्याला पर्याय काय उरलाय? पर्याय उरलाय मित्रांनो, त्याने पत्रव्यवहार केलेत आणि असा पत्रव्यवहार केला आहे की मित्रांनो जर सोमवारपर्यंत त्या सुरक्षा रक्षकाचं काय म्हणणं ऐकून घेतलं नाही तर आता उद्यापासून म्हणजे सोमवारपासूनच अधिवेशन चालू होते आणि अधिवेशन चालू झालं की तो सुरक्षा रक्षक म्हणला की मी अर्धनग्न होऊन मंत्रालयापर्यंत जाणार आहे, माझी जी मागणी आहे, मला जे अन्याय माझ्यावरती झाला आहे तो अन्याय माझा त्याच्यावरून मला न्याय मिळालाच पाहिजे, नाही न्याय मिळाला तर मी तिथपर्यंत अर्धनग्न होऊन जाणार आहे. मित्रांनो त्यानं तर ठाम घेतलं की बाबांनो माझ्यावरती जो अन्याय झाला म्हणजे त्याच्यावरती अन्याय झाला आहे तो इतर कोणत्या सुरक्षा रक्षकांच्यावरती अन्याय झाला न पाहिजे मित्रांनो, आणि म्हणून तो त्या ठिकाणी आहे. तर आपले परम कर्तव्य मित्रांनो आहे की त्या सुरक्षा रक्षकाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, त्या सुरक्षा रक्षकाच्या ठिकाणी जाऊन आपण भेट दिली पाहिजे. आता प्रतीक्षा यादीवरचे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांनी तर त्या ठिकाणी गेलं पाहिजे, त्यांचासुद्धा तोच प्रश्न आहे मित्रांनो. प्रथमेश दादा नमस्कार. मग आता मला सांगा मित्रांनो, त्या ठिकाणी जर आपण गेला नाही, त्या सुरक्षा रक्षकाला पाठबळ जर दिलं नाही तर त्याचा प्रश्न सुटणार कसा मित्रांनो? प्रश्न सुटला पाहिजे, प्रश्न मार्गी लागला पाहिजे, न्याय सर्वांना मिळाला पाहिजे. सर्व आपले सुरक्षा रक्षक आहेत आणि आपल्या सुरक्षा रक्षकांच्यासाठी आपले सुरक्षा रक्षक जर झटत असतील तर त्या ठिकाणी गेलं पाहिजे. मित्रांनो इथे एकजुटीला कुठेतरी कमतरता वाटते. हा माझा नाही, तो तुझा नाही, तो त्याचा नाही, तो त्याचा नाही, हे संघटना तिथे संघटना, असंच आयुष्यभर करत बसा लेखानो, काय कधी सुधारणार नाही सा तुम्ही, बिलकुल सुधारणार नाही सा. ज्या संघटना प्रतिनिधी आहेत त्या संघटना प्रतिनिधी हा ठामपणे सांगतो मी, त्या संघटना प्रतिनिधी अशा वागायला लागले ना तर उद्या सुरक्षा रक्षक तुम्हाला कुठून कुठं पण पोहोचवतील, लक्षात ठेवा. या अशा गोष्टी जर तुम्ही चालू ठेवल्यात ना, हा याचा तो त्याचा, असंच करत बसा. त्या सुरक्षा रक्षक तिथे आपला सुरक्षा रक्षकच आहे ना, तरी सुद्धा त्याच्याशी जात नाही, तुम्ही भेटत नाही. हां, ज्याला भेटायचं तो भेटू शकतो तिथे, परंतु भेटायचं नाही. काय त्या सुरक्षा रक्षकाने करायला पाहिजे मित्रांनो? मग त्या सुरक्षा रक्षकाला पर्यायच काय उरलाय? पर्याय उरलाय त्याचा, तो लढतोय, एकटा लढतोय, झटतोय तो एकटा, की अन्याय हा माझ्यावरती झाला, कोणावरती अन्याय झाला ना पाहिजे. आणि आम्ही काय करतोय? आम्ही मॅच पाहतोय घरी बसून, अशी अवस्था आहे. अरे जे कामावरती असतील तर ठीक आहे ना रे मित्रांनो, जे बरं कामावर नाही आहेत ते तर जायला पाहिजे त्या ठिकाणी, तेही जात नाहीत. हो हो दा, तुमचं तर प्रयत्न चालूच आहेत प्रथमेश दादा, सर्वांचे प्रयत्न चालू आहेत. कुठून कुठे कसं कशा कशा पद्धतीनं आपल्या आपल्या परीनं प्रयत्न करतायत त्या सुरक्षा रक्षकाला हे करण्यासाठी. पण इतर संघटना प्रतिनिधी काय करतायत, इतर सुरक्षा रक्षक काय करतायत? अहो प्रत्यक्ष यादीवरचे सुरक्षा रक्षक त्याला भेटायला जात नाहीत. हे मात्र म्हणजे घरी बसून तुम्हाला ड्युटी मिळायला पाहिजे का? सगळं घरी बसूनच मिळायला पाहिजे आम्हाला. आम्हाला कुठे जायचं नाही, आम्हाला pravin vitekar आहे सांगतोय सर्व काय, बसतंय आम्हाला भेटतंय सर्व काय जाग्यावरती.
अहो एखादी गोष्ट जी सगळं सांगत असतो तरी सुद्धा त्या गोष्टीसाठी फोन करायचा. काय म्हणून फोन करायचा आणि कशासाठी फोन करायचा? त्या गोष्टीचा ऑलरेडी व्हिडिओ बनवला असतोय, त्याच्यासाठी माहिती सांगितलेली असते, परत तीच प्रश्न करायचा म्हणजे हे काय? अरे त्या व्हिडिओमधलं समजलं नसेल तर विचार ना की साहेब तुम्ही हे बोलला होतात, हे मला काय समजलं नाही, याच्याविषयी काही माहिती द्या, मी समजू शकतो. किती लोक पाहतात आपले व्हिडिओ? काही नाही. आम्हाला तो खाकी गणवेश द्या आणि आम्हाला हे द्या आणि आम्हाला ते द्या. अरे ते तर मिळणारच आहे मित्रांनो, त्याचं काम चालूच आहे ऑलरेडी. शिवल्याशिवाय मिळणार कुठून ते? शिवायला तर पाहिजे का नाही? शिवायला तर पाहिजे ना, तर देणार कुठून शिवल्या नाही तर? आम्हाला शिवायला द्या. अरे पहिलं बनलेलं आहे ते, टेंडर बनलं, सर्व काय झालं. ह्याच्या पाठीमाग आठवून पहा, दोन हजार बावीस मधली बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये आम्ही सांगितलं होतं की हे जे सिस्टीम आहे ना, सिस्टीम, ह्या सिस्टीमच्या पहिल्या विरोधात लढा आणि मग कपड्यांचं बघा. आम्ही सांगितलं होतं ती सिस्टीम बदला पहिली. ही जी सिस्टीम आहे की नाही, कपडे शिवून द्यायची, हेच बूट द्यायचं, तेच हे करायचं, अरे हे पहिलं बदलायला सांगितलं होतं आम्ही. आठवा मिटिंग आम्ही ठामपणे सांगितलं होतं, माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं मी. ऐकलं का कोणी? नाही. आम्हाला कपडा, हा कपडा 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 मिळाला ना, कपडा मिळाला, खाकी ड्रेस, चांगलं झालं, छान झालं, बेस्ट. आता काय पुढं? हेच जर सिस्टम पहिले बदलली असती तर आता हे दिवस पाहायला मिळाले नसते, हा प्रश्नच उपस्थित झाला नसता. म्हणून मित्रांनो सिस्टीम जे आहे ना ते बदलायला पाहिजे. सिस्टीमला हादरवा. आम्ही काय करतोय, हादरवतच नाही, आम्ही स्वतःच हादरून जातोय. अरे तो एकटा सुरक्षा रक्षक लढतोय पहा, एकटा सुरक्षा रक्षक हादरून सोडलं सर्व काही त्यानं. आणि आपण काय करतोय? आपण गप्पा टप्पा करतोय. अरे मग नामदेव दादा काय तुम्ही, ते अधिकारी आले म्हणजे हे करतील, हे अधिकारी आले म्हणजे हे करतील. अरे आम्ही काय करतोय ते सांगा ना. कोण कितपत काय कुठपर्यंत गेले सांगा बरं. कायद्याचा एक प्रश्न विचारला तर एक प्रश्न येत नाही, हां, एक प्रश्नाचं उत्तर माहीत नाही. कायद्याविषयी विचारलं तर माहीत नाही, सुरक्षा मंडळाच्या नियमाविषयी विचारलं तर माहीत नाही. अरे आमच्याकडे आस्थापनामध्ये काम करणारे सुरक्षा रक्षकाला इन्स्पेक्टर विचारलं तर माहीत नाही, भले चेअरमॅन माहीत नाही. काय बोलायचं तुम्हाला आता इथपर्यंत? अरे काय करतोय आपण, कुठे चाललोय? अवघड परिस्थिती आहे मित्रांनो, अवघड परिस्थिती. या परिस्थितीला सुधारण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. मी काहीतरी केलं पाहिजे, माझ्या मनामध्ये तळमळ असली पाहिजे, मला काहीतरी करायचं आहे, मला तिथपर्यंत जायचं आहे. आत्ता रिटायरमेंट हो, मी काय रिटायरमेंट होणार आहे आता? बरं मग मग काय, तुम्ही रिटायरमेंट झालात म्हणून काय संपलं सर्व? काय झालं सर्व? हो काय त्याची अवस्था झाल्या मित्रांनो माहिती आहे तुम्हाला? पाहिलंय कुणी? नाही ना? पहा, त्याला विचारा त्याची काय अवस्था आहे ते. त्याचे फोटो व्हिडिओज तुम्हाला माहिती असतील, पाहत असतील लोक.
अरे आपण आपला सुरक्षा रक्षक आहे रे, आपलं आपलं कोणीतरी आहे त्या ठिकाणी. आणि आम्हाला उत्तर काय अपेक्षा आहेत, कमेंट्स काय करतायत लोक आमची, विषय काय चाललाय, कमेंट्स काय करतायत बघा, आम्हाला हे सांगा, आम्हाला ते सांगा, आम्हाला ते सांगा. आम्ही सांगतच बसायचं आणि तुम्ही ऐकत बसायचं. ह्याच्या पलीकडे काय ते जाऊया मित्रांनो. अरे आम्ही त्या ठिकाणी येतो साहेब, आम्ही लढतो, काहीतरी करतो, हे उत्तर अपेक्षित आहे. एकच हे उत्तर येत नाही कमेंट्समध्ये की साहेब सांगा तो कुठे आहे, काय आहे त्याचं, कसं झालं असेल, काय चाललंय त्याचं, काय करायला पाहिजे. एकाने सुद्धा प्रश्नाचं उत्तर, एक सुद्धा त्याच्यामध्ये प्रश्नचिन्ह नाही कोणाचं, एका सुद्धा कमेंट्समध्ये. आणि आमच्या कमेंट्स वाचा सगळ्या, काय आहेत त्या, काय आहेत कमेंट्स आमच्या. ह्यांना म्हटल्या रिझल्ट कधी लागणार आहे अमरावतीचा, अमरावतीचं सांगून सांगून झालं, अख्ख्या जगाचं सांगतोय आम्ही, शासनानं बंद केले, शासनानं बंद केले, तरी रिझल्ट कधी लागणार आम्हाला सांगा. काय मित्रांनो, सांगून सांगून थकलं आता ते. का मंडळानं भरती प्रक्रियाच बंद केलेली आहे, कितीतरी वेळा सांगितलं तरी तरी तेच रिझल्ट कधी लागणार आहे. अरे कुठली अपेक्षा आहेत, काय आहेत मित्रांनो? सत्य ऐकायला स्थिती मनस्थितीच नाही आमची, सत्य मनस्थितीच नाही आहे, सत्य समजूनच घ्यायचं नाही आम्हाला. ज्यावेळेस एक तुम्ही लेट जॉईन झालात, लेट जॉईन झालात तुम्ही, विषय काय आहे रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ, मी चुकून माझ्या घाई गडबडमध्ये मी चालू केलं, मी थंबनेल आणि जर विषय टाकला असता तर तुमचा विषय बरोबर लक्षात आला असता, पण मी घाई गडबडमध्ये आता चालू केलं कारण वेळ झालाय, दिवसभरामध्ये मीही धावपळ करतोय. हा निलेश दादाने बघा कसा प्रश्न केलाय, चाललाय विषय काय आणि विषय काय आहे, आम्हाला हेच पाहिजे, दुसरं काही नको. श्रीराम दादा, रायगडची परिस्थिती बिघडली आहे तर त्याला सुधारायचं कोणी? आम्ही फक्त भरती प्रक्रिया झालो, कुठं काय काय ना काय तरी दिलं असेल, काय तरी झालं असेल, आणि नाहक असे दुसऱ्याला त्रास देतात. मला तर शंभर फोन येतात, साहेब मी याला हे दिलं, त्याला ते दिलं, कुठं दिलं, झाडाखाली दिलं, त्याचा फोन काय, नंबर काय माहीत नाही, तो कुठं आहे काय माहीत नाही, दिलं एवढं खरं. अरे काय आहे, काय परिस्थिती आहे अरे. आणि बिंबीच्या देठापासून आम्ही सांगतोय इथं संघटनेच्या ऑफिसमध्ये, संघटनेच्या ऑफिसमध्ये या, तिथं कोणी येत नाही, संघटनेचं ऑफिस बघायचं नाही, झाडाखालचा व्यवहार तेवढा आम्हाला चालतो. काय यार कसले हे. आणि मराठी मा मावळे आम्ही, शिवरायांचे मावळे आम्ही, आहा हा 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 वा छान, संतांची भूमी आमची महाराष्ट्र, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली. आणि आम्ही काय करतोय, थोडासा शंभर ग्रॅम जागा करा रे, थोडासा शंभर ग्रॅम जागा करा, सर्वांनी शंभर ग्रॅम जागा करा. आपलं काय चाललंय सध्या आणि आपण काय केलं पाहिजे, प्रेझेंटेशन काय असलं पाहिजे आपलं, कशा पद्धतीनं आपण राहिलं पाहिजे, आपले सहकारी कशा पद्धतीनं आहेत, हे सम सर्व काय समजलं पाहिजे. आम्ही समजूनच घेत नाही.
रायगड जिल्हा राजकीय दबाव असेल आणि काय असेल रे, ते काय ते सोडून द्या, राजकीय दबाव फिबाव सगळे गेलं. तुम्ही तुम्ही असला ना तुम्ही सगळे झुकतात तुमच्या पुढं, पण तुम्हीच मग चिपूट घेऊन मागायचा. अरे एक लढतोय बघा, त्याच्या पाठीमागं उभे राहा, नाही सगळे झुकले तर विचार करा. अरे पण आपण पाहिजे ना पहिलं, आपण पाहिजे ना, आपण व्यवस्थित पाहिजे ना खबक्या. मग बघा कसे येतात सगळे लाईनवरती. अरे एवढं काही बाबासाहेबांनी आम्हाला शिकवलं यार, आम्ही फक्त ते जातीमध्येच अडकून ठेवलेत. बाबासाहेब यांचे, महाराज यांचे आणि हे त्यांचे. अरे संविधान वाचा, आपलं सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदा वाचा, राहू दे सर्व काही वाचायचं. किती छान आणि सुंदर आहे, ताकद एवढी जबरदस्त आहे मित्रांनो, कोणीही त्याला काय करू शकत नाही. आज तुम्ही जर मित्रांनो संविधान जर समजलं, जर कोर्टात गेलात तर तुम्हाला माहिती आहे का, एक केस मॅटर झाली होती मित्रांनो, दोन वर्ष ते तब्बल अठरा महिने काहीतरी ते केस चालू होते मित्रांनो, अठरा महिने ती केस चालू होती. अठरा महिन्याचा पगार त्या पहिला भरावा लावला. ते आस्थापनच येत नव्हतं, आस्थापनेचा जो ॲडमिनिस्ट्रेशन आहे किंवा तो एम डी जो आहे तो येत नव्हता मित्रांनो. त्याच्यावरती आर एस वॉरंट काढलं एम डीवरती, त्यावेळेस तो एम डी हजर झाला आणि त्याला पहिलं सांगितले पहिला पगार भरा अठरा महिन्याचा त्या सुरक्षा रक्षकांचा, जे काम करत होते ते कामगारांचा, त्याला पहिला अठरा महिन्याचा पगार भरायला लावला. अठरा महिन्याचा पगार केला, बोल आता काय तुला बोलायचं ते. एवढा सुंदर छान कायदा आहे मित्रांनो की जबरदस्त आहे, पण आम्हाला ते नको साहेब, ते बघा की तेवढं ह्याचं काय किती पण सांगा की तुम्ही, ते बघा की. अरे पण कायदा आम्ही काय सांगतो, एवढा छान सुंदर आहे, एवढं सुंदर सरळ आहे, काही करायची आवश्यकता नाही, पण आम्हाला वाकड्यातच जायचं आहे आणि नावं ठेवायचे आहेत समोरच्याला, पुढच्यालाच नावं ठेवायची. ही संघटना असे करते, ती असे करते, ते तसं करते, पैशाचा व्यवहार होतो, आपणच देतो आणि आपणच फसतो मित्रांनो. अहो फसू नका तुम्ही, कुठेही फसू नका, जरासं थोडं थांबा, धीर धरत जा सगळ्या गोष्टीला. तू खाली गेले की रूप पाहिजे. ट्रेनिंग सेंटर ओपन आहे सानपाड्याला, आधीच चालू आहे ट्रेनिंग मित्रांचं. ट्रेनिंगमध्ये जे घेतात ना इनामदार, ते तिथे शपथच घेतात, शपथ घे की इथं परत वेटिंगला येणार नाहीस आणि वेटिंगसाठी मला फोन करणार नाहीस, ही शपथच घेतात तिथं इन इनामदार साहेब ट्रेनिंग सेंटरमध्येच तिथं आल्या आल्याच पहिल्याच दिवशी. इथून ट्रेन होऊन गेल्यानंतर वेल ट्रेन आस्थापना काय कोणीच काय करू शकत नाही. पण ह्या सुरक्षा रक्षकाचा मित्रांनो पहा ना कशी परिस्थिती आहे, परिस्थिती फार बेकार. आपण काहीतरी थोडंसं जाणवलं पाहिजे. प्रथमेश दादा तुम्ही बोलात, हो आडे साहेबांशी चर्चा झाली, तुमचं सर्व काही मान्य आहे प्रथमेश दादा, परंतु काळजी नसावी हे पण म्हणताय, पण त्या सुरक्षा रक्षकाचं पाहावं, तळमळतंय ते सुरक्षा रक्षक आहे त्या ठिकाणी आणि त्याने तो तसा निर्णयच घेतलाय, पत्रव्यवहारच केलाय की मला जर उद्यापर्यंत काही जर आलं नाही तर मित्रांनो मी अर्धनग्न होऊन मंत्रालयापर्यंत जाणार आहे. म्हणजे एवढं बिकटाची परिस्थिती सध्या येऊन ठेपलेली आहे त्या सुरक्षा रक्षकाची. मंडळाच्या तिथे स्टाफच नाही तर ते काय येणार तिथे.
हां, अहो आम्ही मागणी करतोय, आमच्या संघटनेनं आम्ही मागणी करणार आहेत, प्रत्येक संघटनेनं मागणी करा की तिथला जो स्टाफ आहे ना त्याला सगळ्यांना काढून टाका, ते सगळ्यांना निलंबित करा, ते अध्यक्ष असू दे, सेक्रेटरी असू दे आणि कोण स्टाफ असू दे, सगळ्यांना निल निलंबित करून टाका, बदलून टाका तिथला सगळा स्टाफ, काही कामाचा नाही. अहो काहीतरी चर्चा करायला पाहिजे ना उपोषणाला बसल्या सुरक्षा रक्षक, बरं तिथं दुसरा कोणीतरी पाठवलं पाहिजे. प्रथमेश दादा बरोबर आहे, पण ती वेळ आता या आले काय करणार बिचारायचे सांगा ना. हां, काय करायला पाहिजे? राकेश बरोबर आहे तुमचं, सर्व सुरक्षा रक्षकांनी वेळ दिला पाहिजे. सुरक्षा रक्षकांनी पहिला आपला जो वेळ आहे तो तिथंपर्यंत करा ना मित्रांनो. अहो तोच काय, इतर सगळ्या गोष्टी आहेत हो, इतर सगळ्या गोष्टी आहेत, पण आपण काय करतोय हे फार महत्त्वाचं आहे. आपण प्रेझेंटेशन प्रेझेंटेशन जे असतं ना ते प्रेझेंटेशन फार महत्त्वाचं असतंय. आपलं जे प्रेझेंटेशन आहे ना ते दिसलं पाहिजे ना. शासनाला दिसत नाही, समाजाला दिसत नाही. आम्ही जीव तोडून समाजाच्या पुढे आणतोय सगळ्या गोष्टी, चांगल्या गोष्टी. तुम्हाला माहिती आहे का वाईट गोष्टी? एक कंटेनरचा कि किस्सा आहे, कंटेनरचा किस्सा खूप मोठा किस्सा आहे कंटेनरचा. मुंबईमधल्या कंटेनरचा किस्सा जर कोणाला ऐकायचा असेल ना तर मित्रांनो आमचे सोनवणे साहेब आहेत, त्या सोनवणे साहेबांनी येऊन भेटा तुम्ही, ठाण्यामध्ये ते भेटतील. कोणाला भेटायचं असेल तर मला नंबर विचारा, त्यांचा नंबर देतो, तुम्ही जाऊन सांगतील ते तुम्हाला. कंटेनरचा नंबर, कंटेनरचा किस्सा जो आहे तो खूप छान जबरदस्त किस्सा आहे तो. की वाईट परिस्थिती मित्रांनो, हां कंटेनर अख्खा विचार करा, आमचे सुरक्षा रक्षक वाईट परिस्थिती वाईट माझ्या तोंडून काढायचा लावू नका. चांगल्या गोष्टी मी माझ्या डोक्यामध्ये चांगलं ठेवलं आहे की प्रेझेंटेशन शासनाच्या पुढे, समाजाच्या पुढे आमचा सुरक्षा रक्षक हा चांगला काम करतोय आणि चांगलं कुठेतरी वातावरण निर्मिती केलेलं आत्तापर्यंत. वाईट गोष्टी आणायच्या नाही आहेत मला, आणि वाईट गोष्टी आणू नका कुणीच. ते राहुल कुलकर्णी साहेबांचा व्हिडिओ सगळेजण व्हायरल करतायत, ते पुण्यामध्ये अशी अशी घडलेली घटना, ते घडलेल्या घटनेमध्ये असे असे होते, अरे मला पण माहिती होतं, तुम्ही कशाला सांगायला पाहिजे आणि ते राहुल सरांनी कशाला सांगायला पाहिजे. मी त्यांचा पहिल्यापासून फॅन आहे, मी पहिल्यापासून त्यांचे व्हिडिओ ऐकतो, पण मी व्हिडिओ व्हायरल केला का? मी कुणालाच पाठवला नाही, मलाही ते समजलं. मी व्हिडिओच्या माध्यमातून थोडेफार मुद्दा ठेवला ना की कुठे ना कुठे तर आमचे सुरक्षा रक्षक चुकलेत, परंतु अशा गोष्टी व्हायरल करायचं नसतं, सांगायचं नसतं कुणाला. आम्ही चांगलं काहीतरी प्रेझेंटेशन द्या यार, चांगलं समाजापुढे राहिलं पाहिजे, चांगलं कुठेतरी वाटलं पाहिजे की हा यार खूप छान आहेत, खूप चांगलं काम करतायत, खूप चांगलं त्यांचं कौतुक झालं पाहिजे चांगल्या कामाचं, आणि चांगले सुरक्षा रक्षक काम करतायत. नाही फक्त खाकी परिधान करून काय करायचं, आओ जाओ घर तुम्हाला येते जाते कोणी माहीतच नाही, अशी परिस्थिती, काय त्याचा उपयोग मग? उभं राहील तिथं उभं राहून फक्त उभं राहण्यासाठी तुम्हाला तो प पगाराने पैसे द्यायचे ना, ते सगळं काय देणार का कंपनी? आणि कंपनीत आता खूप कंपनीच्या अपेक्षा आहेत आपल्याकडून, आपले सुरक्षा रक्षक ह्या कंपनीमध्ये ज्या काम करतात त्या कंपनीच्या अपेक्षा किती आहेत, आमचा सुरक्षा रक्षक चांगला राहिला पाहिजे, त्यांचा सुरक्षा रक्षकाने हे काम केलं पाहिजे, हे कामाला पाहिजे, नवीन नवीन डिजिटल येत आहेत आता.
<laughs> अमोल दादा, माझा नंबर ॲक्च्युली डिस्क्रिप्शनमध्ये असतोच असतो. माझा नंबर शोधायची काय आवश्यकता नाही आहे, मला मागायची सुद्धा आवश्यकता नाही. त्याच्यामध्येच माझा नंबर विंबर सगळं काय असतं, माझं मेल I D, number विंबर सगळं काय डिटेल्स असते माझी, त्यामुळं काय आवश्यकता नाही माझा नंबर मी तुम्हाला सांगायला आहे. त्याच्यामध्ये ज्याला चॅनल माहिती आहे, चॅनल सबस्क्राईब केला असेल तो त्याला नंबर दिसतो, ज्याने चॅनल सबस्क्राईब केला नाही त्याला नंबर दिसत नाही. ओके, ठीक आहे, चला तर आपण काय करूया मित्रांनो, त्या सुरक्षा रक्षकाच्या पाठीशी उभे राहूया. आता प्रथमेश दादा म्हणतोय की आम्ही पुण्यावरून ते सगळे काय चालू आहेत, मुंबईमधल्या सुद्धा सुरक्षा रक्षकांचं चालू आहे आणि भरपूरशा गोष्टी ह्या चुकीच्या घड घडतायत, त्या घडून नये मित्रांनो. चांगल्या गोष्टी घडल्या पाहिजे, चांगलं आपल्याकडून तर झालं पाहिजे, कौतुक आमच्या सुरक्षा रक्षकांना झालं पाहिजे, आमच्या सुरक्षा रक्षकांना न्याय मिळाला पाहिजे, झटलं पाहिजे, त्याचं आरोग्य, त्याचं कुटुंबाचं सर्व काही चांगलं राहिलं पाहिजे हो मित्रांनो. आणि म्हणूनच तळमळीने सगळ्या काही गोष्टी विषय हे करत असतात मित्रांनो. आपण तळमळीनं विषय मांडत असतो, ते कुठं तर मनामध्ये सगळ्यांचं लागलं पाहिजे हो, मनामधून ते उत्पन्न झालं पाहिजे, यार मी तिथंपर्यंत जाईन, मी तिथंपर्यंत भेटीन, मला तिथंपर्यंत गेलं पाहिजे. नाही घर माझं घर एक घर आणि काय म्हणतात ते, अशी अवस्था आहे. असं नाही करायचं ना. राजू दादा, मी तुम्हाला मगच एम टी एनवाल्यांना सांगितलं की येऊन भेटा, तुम्ही भेटत नाही आहे कोण, कमेंट्स करू नका आणि मेसेज करू नका. एम टी एन एलवाल्यांना येऊन भेटायला सांगितलं, एकही आला नाही भेटायला. भेटले कोणाला, ज्याला जाऊन भेटले त्याला जाऊन प्रश्न करा, त्याला विचारा. अरे सांगली जिल्ह्याचं काय घेऊन बसले, सगळ्या जिल्ह्यामध्ये ती परिस्थिती आहे. स्टाफची मागणी पहिली केली आहे, स्टाफ द्या, पुरेपूर स्टाफ जो आहे तो स्टाफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर पहिले मंत्री महोदयांकडे ते मागणी करायची आहे. अमोल दादा डिस्क्रिप्शनमध्ये माझा असतो, अजून मी डिस्क्रिप्शन ह्या व्हिडिओचं भरलेलं नाही, तुम्ही दुसऱ्या कुठल्याही व्हिडिओचं डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघा, तुम्हाला दिसणार नंबर, माझा नंबर आहे त्याच्यामध्ये. ओके, मी नंबर जास्त करून कोणाला सांगत नाही, नाहीतर आपले माणसं मेसेज थोडा फोनच करत असतात आणि नंबर सांगितला तर फोनच करत राहतील. अरे हो, तारापूर ब्रँचचं समजले की मला साहेब, दा तुमचा आहे त्याच्यामध्ये नंबर, तुम्ही जाऊन पहा. ओके, ठीक आहे, चालेल मित्रांनो. मित्रांनो खूपच घाई गडबड होते आपल्या सगळ्या गोष्टीमुळे आणि अशा गोष्टी आपल्याला घडून येतात आपल्या सगळ्या सुरक्षा रक्षकांच्या बाबतीमध्ये. फार वाईट परिस्थिती झाली. अहो तुम्हाला रायगड जिल्ह्याचा एक प्रश्न जर चांगली जर ऑर्डर आली ना मित्रांनो कोर्टातून किंवा शासनातून, अख्ख्या सगळ्या जिल्ह्यातल्या सुरक्षा रक्षकांचा प्रश्न मिटेल, माहिती आहे का तुम्हाला? अहो पण काय आमच्या जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये पण तीच अवस्था, कोणी कोणाला काही नाही. आम्हाला ते तिकडं ते सांगलीत बसलोय आणि तिकडं ते कुठे तर धुळ्यामध्ये बसलोय, आम्हाला तिथूनच सगळ्या काही गोष्टी माहिती पाहिजेत. आम्हाला प्रत्यक्षात यायलाच नको त्या ठिकाणी. अहो प्रत्यक्ष यादीवरती आहेत, आम्ही इकडे तिकडे फिरायला जातो, तिथेपर्यंत या ना यार. हां, त्या सुरक्षा रक्षकाच्या पाठीशी उभं राहिला असता, तिथं तुम्ही जर बसला असतात त्या बिचाराला बरं वाटलं असतं, एक उठाव मोठा झाला असता आणि अख्ख्या जिल्ह्यातला सगळा प्रश्न मिटला असता, सर्व जिल्ह्यातला प्रश्न मिटला असता. परंतु आम्हाला ते नाही आहे. आमचा एक जिल्ह्यातला बसलाय, बघू ते त्याचं तो काय करतोय ते. अहो सगळ्यांचे प्रश्न मिटतील माहीत आहे का मित्रांनो, सर्वांचे प्रश्न मिटले असते ते. चला मित्रांनो, तुर्तास थांबूया आपण. आपल्या सुरक्षा रक्षकाने जे पाऊल उचलले ते पाऊल जर उचललेलंच आहे. प्रथमेश दादा काय करणार हो सांगा ना. तो बिचारा एवढा तळमळीने सगळ्या काही गोष्टी करतोय, म्हणतोय साहेब माझ्याकडे कोणी आलं नाही हो. किती अक्षरशः मला वाईट वाटायला लागलं, कोणी विचारलं नाही मला, कोणी माझ्यापर्यंत आलं नाही, कोणी सुरक्षा रक्षक विचारत नाही. मला किती वाईट वाटतं या सगळ्या गोष्टी सांगा बरं. अहो आपला सुरक्षा रक्षक जाऊ दे, खड्ड्यात गेले ते संघटना फिंगटना, एक सुरक्षा रक्षक जात नाही राव. काय दुर्दैव अवस्था आहे आमची. हां, एक सुरक्षा रक्षक जात नाही, बोलवतोय त्या ठिकाणी बसलाय बिचारा एकटा, जाऊन भेट द्यायला सुद्धा नाही. आणि आम्हाला इथं सगळ्या गोष्टी पाहिजेत यार. हां, काय ही परिस्थिती, फार वाईट परिस्थिती आहे ही. ह्या अशा परिस्थितीने सुरक्षा रक्षक कधी सुधारणार नाहीत आणि मंडळ सुद्धा सुधारणार नाहीत. नुसतं नाबूद करायला हे बसलेले बाकीचे आहेत ना, त्यांना फावले मित्रांनो. बस हे कमाव आणि जमाव, तुमचं तुम्ही बघाव. ओके, धन्यवाद. गेला तर चांगलं, नाही गेला तरी तो आहेच बिचारा, करतोयच आणि आमच्या पद्धतीनं आम्ही हे करतोयच, करतच राहणार. काय करणार, दुसरा पर्यायच नाही. <laughs> माझा नंबर असतो मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर असतो. मी नंबर कोणाला शक्यतो करून शो करत नाही, नाहीतर फोनच करत राहतात, दुसरं काही करत नाहीत. मित्रांनो, आपण त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकाला जाऊन भेटा. तो सुरक्षा रक्षक बिचारा तळमळतोय, त्याचं जो अन्याय झाला आहे त्याच्यावरती, आणि अन्याय झाल्यानंतर रायगड जिल्ह्यामध्ये इतका सगळ्या गोष्टी चालू आहेत ना, राज रोजपणे सगळ्या गोष्टी चालू आहेत की विचारू नका. हे राग यायला पाहिजे होता हो. बाकीच्या जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांचा पण खून का खोलला नाही? हां, आत्ताची एक नवीन घटना, ज्यावेळी छावा चित्रपट आला, दिल्ली गाजली, तिकडे दिल्लीमध्ये थांब थांब धुम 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 सगळं काळावेळ फासून उलटं सुलटं करून टाकलं. माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला माहीत सुद्धा नसेल, काय माहीत असणार तुम्हाला. आणि महाराष्ट्रामध्ये बघा, इकडे खडकी पुजत बसलोय आम्ही, सांभाळत बसलोय सगळ्या काही गोष्टी. एकाचा एक खून खोल के कुछ भी नाही, सब शांत. कसं शांत बसून चालेल मित्रांनो, कसं शांत बसून चालेल? शांत बसून नाही चालणार. ज्यावेळेस आपण येतो, अमोल दादा, मी डिस्क्रिप्शनमध्ये सांगितलं ना तुम्हाला, डिस्क्रिप्शनमध्ये जा, त्याच्यामध्ये आहे नंबर माझा. ओके. अहो आत्ता जो मी ह्या नंबर ह्या व्हिडिओचं नाहीच डिस्क्रिप्शन भरलं मी. हां, दुसरा व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये आहे, नसेल तर थोड्या वेळ पहा, तुम्हाला मिळेल नंबर. ओके. आणि माझा नंबर काय असेल सगळ्यांना माहिती आहे, सगळे चॅनलमध्ये गेला तर सगळे नंबरच नंबर आहेत माझे, कुठे गेला तर तिकडे नंबर आहेत माझे. ठीक आहे, तुर्तास आपण भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.